I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. अनधिकृत लॉन्सवरील कारवाईला पालिकेची टाळाटाळ का? कारवाईबाबत मुख्याधिकारी उदासीन का? पालिकेतर्फे कारवाईला विरोध होत असल्यामुळे तक्रारदाराचा उपोषणाचा इशारा.
न्याय मांगने से नहीं मिल रहा है, अब छीनना पड़ेगा और मुझे उपोषण पे भी बैठना पड़े तो मैं उपोषण पे भी बैठने के लिए तैयार हूँ.
I N D T V न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट. याबाबत सविस्तर वृत्त असे, शहादा नगरपालिका हद्दीतील maloni शिवार सर्वे नंबर सहासष्ट ऑब्लिक एक दोन तीन आरक्षित जागेवर बांधलेले लॉन्स हे पंधरा ते सोळा वर्षापासून सुरू आहे. लॉन्स मालक कोणाच्या आशीर्वादाने सोळा वर्षापासून लॉन्स बांधून चालवत होता, पालिकेच्या नजरेत आला कसा नाही? सोळा वर्षांपासून सुरू असलेल्या अनधिकृत लॉन्स मालकाने लाखोची कमाई केली आहे. दोन तीन वर्षापूर्वी तीन नगरसेवकांनी त्यावेळी असलेले मुख्याधिकारी यांना आरक्षित जागा असल्याची तक्रार केली होती, तेव्हा ही नोटीस बजावली होती, परंतु त्या नगरसेवकानेच कार्यकाळ संपल्याने व मुख्याधिकारी बदलल्याने कारवाई झाली नाही. परंतु दोन वर्षानंतर त्या परिसरातील नागरिक तक्रारदार Mohammad lohar यांच्यासह बारा ते तेरा लोकांनी स्वाक्षरी करत लॉन्स हे आरक्षित जागेवर असल्याची तक्रार केली, परंतु तीन महिन्यांपासून पालिका मुख्याधिकारी यांच्याकडे न्यायाच्या आशेने चकरा मारत मारत तक्रारदार थकले, परंतु न्याय मिळाला नाही. आता न्याय मिळणार नाही म्हणून उपोषणाला बसण्याशिवाय पर्याय नाही, अशी निराशाजनक खंत यावेळी तक्रारदाराने व्यक्त केली आहे.
मेरा नाम Mohammad lohar है. मैं गरीब नवाज कॉलोनी में रहता हूँ, maloni शिवार में. हमारी कॉलोनी में आरक्षित जगह है, उस पर शादी का लॉन बनेला है. उस उसके लिए मैंने नगर पालिका को तकरार करी थी. उस बात को तीन चार महीने हो गए, मेरे को उसका कोई न्याय मिला नहीं अभी तक. न्याय मांगने से नहीं मिल रहा है, अब छीनना पड़ेगा और मुझे उपोषण पे भी बैठना पड़े तो मैं उपोषण पे भी बैठने के लिए तैयार हूँ.